दरम्यान मृत Parameshwar Meshram यांच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपांवरती काँग्रेसच्या खासदार Pratibha dhanorkar यांचे दीर अनिल धानोरकर यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
आपण सध्या अनिल धानोरकरांसोबत आहेत. अनिल धानोरकर हे बाळू धानोरकर जे दिवंगत खासदार आहे चंद्रपूरचे, त्यांचे सख्खे मोठे बंधू आहे आणि भाजपचे नेते देखील आहेत. अनिल भाऊ, तुमच्यावर आरोप करण्यात आले त्यांच्या कुटुंबियांकडून, काय सांगाल याबद्दल?
Parameshwar मेश्रामची माझा कुठलाही संबंध नाही. 2005 मध्ये बाळूभाऊनी त्यांच्याकडून शेत विकत घेतलं. बाकायदा बाळूच्या नावाने सातबारा होता, विक्रीपत्र झालेलं होतं, म्हणून मी बाळूभाऊकडून ते शेत विकत घेतलं. आणि ज्यावेळेस माझ्या नावाने फेरफार साठी गेलं असता Parameshwar Meshram यांच्या बहिणीने आणि भावाने ऑब्जेक्शन घेतलं की आमचं वडिलोपार्जित शेत होतं, त्यामुळे आम्हाला सुद्धा त्यातून हिस्सा मिळावा या दृष्टिकोनातून त्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळे ते फेरफार माझ्या नावाने झालं नाही. परंतु आज 20 वर्ष झाले ते शेत बाळूभाऊच्याच नावाने आहे आणि त्यांच्या बहिणीने आणि भावाने केस टाकली आणि ते केस हायकोर्टामध्ये चालू आहे. Parameshwar मेश्रामची कोणतीही केस आमच्या विरोधात नाही आहे.
गेल्या 2 वर्षांपासून ते जे खेटे घालत आहेत तहसील कार्यालयामध्ये फेरफारसाठी, ते नेमकं कुठला फेरफार आहे त्यात जे होत नव्हतं?
त्यांच्या फेरफार कारण त्यांची कोणतीही केस आमच्या विरोधात नसल्यामुळे असं माझ्या माहितीप्रमाणे त्यांना कोणताही निकाल किंवा काही लागलेलं नाही आहे. आणि ते निवडणुका आहे, राजकारणाचा विषय आहे, बिनबुडाचे आरोप करत आहे. मला परवा दिवशी खासदार मॅडमच्या भावांचा सुद्धा फोन आला होता की Parameshwar Meshram यांच्या मुलाचा फोन आला होता आणि ते 2 लाख रुपयाची मागणी करत आहे. तर मी सांगितलं की Parameshwar मेश्रामची आपल्या विरोधात कोणतीही केस नाही, त्यामुळे त्यांना पैसे देण्याचा काही विषय येत नाही, असं मी त्यांच्याशी बोललो.
तर या प्रकरणात कुठेतरी राजकारण होत आहे आणि माझा या पूर्ण प्रकरणाशी काहीही संबंध नाही असं म्हणणं अनिल धानोरकर यांचं आहे. सारंग पांडे, ABP majha, Bhadravati, Chandrapur.
पुढची बातमी आहे बीडमधून. बीड जिल्हा पुन्हा